आता आलो आम्ही बागेत आमच्या. ही आमची बाग आहे. काजू आहेत, नारलिनी आहेत तिकडे, त्या साईडला नारलिनी आहेत, त्याच्यावरती आंबे आहेत. आता आलो आहे, बघूया आता बायको आले तर बघूया. टाकळ्याची भाजी काढते. आता आणखी काय काय भाजी आहे?
टाकळा, पालेभाजी.
चला बघूया, चल बघूया काय काय धरलं ते.
भेंडा.
इकडे लावलेलं आहे भाजी, ही नारली नाही. हे आमचं छोटंसं बागेमधलं घर आहे. हे छोटंसं बागेमधलं घर आहे. आता पावसाळ्याच्या भाज्या, पावसाळ्याचं तोसी, काकडी. बघा आता काय काय लावलं आहे ते. काय काय लावलं आहे सांगा.
हे वाल, तुळशी, भोपळा, गवार, भेंडी,
हा, हे वाल, भोपळा आहे, गवार आणि घातलेली आहे, भेंडी घातलेला आहे, कारलं पण आहे, दोडका पण आहे, आणि पालेभाजी सर्व घातलेली आहेत.
कारला, दोडका, पालेभाजी
पावसाची सोय केलेली आहे. आणखी काय आहे?
आणखी काजू, चिकू, पेरू.
इकडे वातावरण छान आहे ना?
हो.
हां, हे बघा, हे धरण आहे. पाठी दिसतंय माझ्या पाठीमागे, हे धरण आहे, अरुणा प्रकल्प. हे बघा, छान वातावरण आहे. हे बघा, नारळ धरले, छोटे छोटे नारळ आहेत, धरतात आता. हे छोटे आहेत नारळ. हां, हे छोटे छोटे नारळ आहेत. तर इकडे आपण कलम लावले आहेत, तोतापुरी, हापूस. हापूस काय आंबे धरलेले नाहीत, पण तोतापुरी थोडेसे धरले आहेत. बघूया आता आहेत का तिकडे वरती. हापूस आंबा आहे, तोतापुरी आहेत. तोतापुरी भरपूर आंबे दिसत आहेत. हे बघा, हे बघा, सर्व तोतापुरी आंबे. हा बघा आंबा तोतापुरी, सर्व तोतापुरी. छान वातावरण आहे.
आता इकडे वरती दिसतंय, हे दिसतंय, हे धरण आहे अरुणा प्रकल्प. ते बाजूला बाग आहे माझी. धन्यवाद.